मी सध्या उभा आहे तामगावमध्ये. तामगावमधले स्थानिक नागरिक आहेत, यांच्याशी चर्चा करणार आहे. एकंदरीत जिल्हा परिषदेची निवडणूक लागलेली आहे, अ, उमेदवार आपल्याला माहिती आहेत, मात्र तामगावकरांचा एक कळीचा मुद्दा होता की रस्त्याचा जो विषय होता, या अनुषंगानं काय चर्चा झाली काय, एकंदरीत काय वातावरण आहे या अनुषंगाने?
नाही नाही गेले बारा वर्षे या रस्त्यासाठी पूर्ण गाव आम्ही तळमळत होतो या रस्त्यासाठी.
हां
आणि अचानक विमानतळानं युद्धाचं कारण सांगून पहिला भारत पाकिस्तान युद्ध म्हणून मेमध्ये रस्ता बंद केला.
हां
मेमध्ये परत आम्ही कलेक्टर साहेबांच्याकडे सर्वपक्षीय सगळे त्यावेळी नेते हजर होते. त्यावेळी सगळ्यांच्या समोर कलेक्टर साहेबांनी दोन तीन महिन्याची आम्हाला मुदत दिली की मुलींच्या शाळेसाठी आपण हे विद्यार्थ्यांसाठी खुला करतो म्हणून. त्यावेळी भिंत का बांधली नव्हती, चर पाडलेली फक्त. त्यानंतर दिल्लीत बॉम्बस्फोट झाल्यावर त्यांनी अचानक भिंतच बांधली. त्यामुळं आम्हाला आक्रमक पवित्रा आम्हाला अवलंबावा लागल्यानंतर आम्ही सगळ्यांच्याकडे जाऊन म्हणलं आता काही होत नाही, आंदोलनाशिवाय पर्याय नाही. त्यामुळं आम्ही जवळजवळ मला वाटते चोवीस नोव्हेंबर चोवीस नोव्हेंबर रोजी अगदी मला वाटते एक हजार दोन दोन हजारचा जमाव घेऊन विमानतळाच्या गेटवर प्रचंड मोठं आंदोलन केलं. त्याच्या आंदोलनाची पोचपावती म्हणून आमच्याकडे नंतर प्रशासनानं आमची दखल घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर जे लेआउट होते ते ब बदलून आम्ही आता सरळ मार्ग आम्ही मागितलेला आहे, जेणेकरून त्यांना पण त्रास होऊ नये विमानतळाला कुठल्या परमिशनचा आणि आम्हाला पण होऊ नये. यातनं आमदार साहेबांनी आता तोडगा काढलेला आहे की बाबा त्या बाहेरून आपण गेलं तर काय होईल. काल बंटी साहेबसुद्धा आलेले, त्यांनीसुद्धा आम्हाला बाबा असं असं आपण करूया म्हणून सांगितलं. हे आम आता आत्ता विद्यमान आमदार अमल महाडिकसुद्धा आता आलेले. ह्या दोघांच्या विनंतीला मान देऊन तसेच प्रांत साहेब, प्रांत मॅडम, कलेक्टर साहेब यांनी पण आमच्या कामात अगदी स्वतःचं काम असल्यासारखं लक्ष घातलेलं आहे. परवा सव्वीस जानेवारीला सुट्टी सुट्टी दिवशी देखील प्रांत मॅडमने अधिकारी पाठवून हा रस्त्याची मोजमाप करून घेतलेला आहे आणि आता अंतिम टप्प्यात हे आलेलं आहे. आणि आता आपल्याला हटून बसायचं काही कारण नाही आणि दृष्टिक्षेपात आम्हाला ती रोड दिसत आहे की आमचं शंभर टक्के आमचं काम पूर्ण होणार आहे. त्यामुळं आम्ही गावकऱ्यांनी आज असा निर्णय घेतला आहे की संध्याकाळी आम्ही सगळी एक पूर्ण गाव परत संध्याकाळी साडेसातला मिटिंग घेऊन हा बहिष्कार उठवण्यासाठी आम्ही एक शिक्कामोर्तब त्याच्यावर करणार आहे आज संध्याकाळी. आणि उद्यापासून आम्ही आमच्या प्रचाराला लागणार आहे.
ओके, काय सांगाल नेमकी अ, रस्त्याच्या अनुषंगानं जी अ, चर्चा झाली, एका अ, एकंदरीत सकारात्मक होती का किंवा यातून मार्ग निघाला असं वाटतंय?
आज आपल्या गावामध्ये माननीय आमदार, दक्षिणचे आमदार अमल महाडिक साहेब आले होते की या रस्त्याच्या मुद्द्यावरून, आणि आमदार साहेबांनी आम्हाला एक शब्द दिला की येत्या दोन महिन्यात हा रस्ता करून देतो. आणि ह्यासाठी प्रशासन असू दे किंवा आमदार साहेब असू देत किंवा आपले विरोधी पक्ष, म्हणजे स- हे सर्वपक्षीय ह्या मुद्दा असल्यामुळे सर गे काल बंटी साहेबांनी पण शब्द दिला आणि आज आमदार साहेबांनी स्वतः येऊन, कारण सत्ता त्यांची असल्यामुळे त्यांच्या शब्दाला जरा जास्त वजन आहे, त्यामुळे त्यांनी सुद्धा आज शब्द दिला की पंचवीस कोटी रुपये निधी ऑलरेडी लागलेला आहे आणि इथून पुढे जो लागणार निधी लावतो आणि हा रस्ता दोन महिन्यात पूर्ण करून देतो. ह्या त्यांच्या विश्वासावर आणि त्यांच्या शब्दावरती, सर्वपक्षीय दिलेल्या सर्व आमदारांच्या शब्दावरती आम्ही हा बहिष्काराचा जो मुद्दा होता तो आम्ही उठवणार आहे आणि उद्यापासून आपापल्या कामाला लागून आपल्या आपल्या नेत्यांचा प्रचार करण्याच्या आम्ही तयारीत आहे.
ओके, कळीचा मुद्दा, निवडणूक, गावकऱ्यांचा बहिष्कार, कसं बघ?
अ, तसं पाहायला गेलं तर हा जो मुद्दा होता तो जो काय प्रशासनानं गा ग्रामस्थांना विश्वासात न घेता जो काय रस्ता बंद केला होता, हा कायमपणे हा रस्ताच गेले दोन हजार सतरापासून पर्यायी मार्ग दिल्याशिवाय रस्ता बंद करायला नाही, हा शासनाची पण भूमिका होती. वेळोवेळी आमदार साहेब पण राहून येत होते. आणि मुद्दा कळीचा जर म्हणा गेला तर हा जो रस्ता आहे हा तामगाव गावाला बाहेर कोल्हापूर किंवा इ- त्या गावाला जोडण्याचा, आता आमचं आमचा मतदारसंघ हा पाचगाव आणि उजळवाडी मतदारसंघात गेला आहे, तर आज त्या उजळवाडी मतदारसंघात आम्ही गावकरी जाणार जाणार कुठून?
बरोबर
तर शिरगाव फाट्यामार्गे दोन किलोमीटर हे प्रचाराला कोणी आमच्या गाव सोडून जर उमेदवार गेला तर आम्ही जाऊ शकत नाही त्या पाठीमागं, प्रत्येक वेळी शक्य नाही.
बरोबर म्हणजे प्रत्येक वेळी हे शक्य नाही, व्यवहार येणं शक्य नाही.
दुसरी गोष्ट म्हणजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून आमचं प्राथमिक आरोग्य केंद्र उचगाव आहे, त्याला आम्ही अहोरात्री जर काय झालं, आता कालची जी घटना, आमच्यातली व्यक्ती अ, छातीमध्ये कळ मारून अ, हे झाल्यानंतर चक्कर येऊन पडली, लगेच गाडीची त्यांची घरची सोय होती, गाडीत घातले ते जाऊन इथून आम्ही हजारे डॉक्टरांच्यापाशी जाऊन प्राथमिक उपचार करत होतो आणि तिथून कोल्हापुरात जर तातडीने न्यायला लागलं तर आज फाट्यापर्यंत जाऊन तो फाट्यावरतीच माणूस एक्सपायर झाला.
बरोबर.
हा एक आमच्या गावाला मोठा घातक असा प्रसंग झाला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आमचे विद्यार्थिनी आहेत, भविष्यात होऊ नये भविष्यात हां अहोरात्री अ, महिला लोकांच्या डिलिव्हरी होतात, त्यासाठी आमच्या गावातले रिक्षाचालक आहेत, आशा स्वयंसेविका त्यांना लगेच फोन करतात, ते रात्रीच उठून त्यांना घेऊन जातात.
म्हणजे भविष्यात असं प्रसंग होऊ नये, हे प्रत्येकाला आरोग्याची जी सुविधा आहे ते तातडीने मिळाली.
आता ते एखादी डिलिव्हरी वाटतच होण्याची संभव असा असा पण प्रकार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या गावाचं जे विद्यार्थी आहेत, आमच्या गावाला एस ट्या नाहीत, सकाळी एक आणि दुपारी बाराला एक, आणि ज्या विद्यार्थिनी आमच्या सायन्सच्या आहेत, एस टी नसल्यामुळं आमच्या पालक लोकांनी त्यांना चार्जिंगच्या गाड्या दिल्यात, तर ती मुलगी पाच साडेपाचला तिची शाळा सुटते आणि ती इथं फाट्यामध्ये ट्रॅफिकमध्येच अडकून बसते, तर ती शाळा दिवसभर पालक विद्यार्थी दोन चार वेळा तिला फोन करतात की मुलगी कुठं पण आल्या, ही एक घटना घडते.
बरोबर.
आणि ह्या दृष्टिकोनानं जो काय जो आमचा जो रस्ता आहे आणि ह्याच्या पुढून जर गेला तर की आमचा जो हा रस्ता आहे ते पूर्ण गावचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि एकच मार्ग आहे की आम्हाला बाहेर पडण्याचा, त्यामुळं हा रस्ता आम्ही या आंदोलनाच्या मार्फत केला. त्या दृष्टिकोनात प्रशासनानं सहकार्य पण केलं, प्रांत मॅडम असतील, कलेक्टर असतील, यांनी वेळोवेळी आम्हाला सगळं घेऊन, जसं की मगाशी हेमंत पाटील आमचे मित्र यांनी सांगितलं की सुट्टी दिवशीसुद्धा शासकीय अधिकारी आम्ही हा विश्वास त्यांना हे केला आहे, त्यांचा बसलेला आहे प्रशासनावर, आणि त्या विश्वासाला पात्र धरून आम्ही जे काय आम्ही जसं आंदोलन की गावात बहिष्कार टाकायचा रस्ता मिळेपर्यंत, तसं जसं आम्ही गावकरी घेऊन जसा बहिष्कार टाकायचा निर्णय घेतला तसाच आज एक प्रशासनावर विश्वास ठेवून प्रांत मॅडम असतील, कलेक्टर साहेब असतील, आमदार साहेब अमोल साहेब असतील, बंटी पाटील साहेब असतील, खासदार मुन्ना साहेब असतील, या सर्वांच्यावरती एक पॉझिटिव्ह आम्हाला निर्णय दिसला की बाबा ही रस्ता देण्याचा आम्हाला एक प्रशासन आहे तयार, तर आपण त्यांचा एक म आदर राखून आम्ही आज संध्याकाळी सर्व ग्रामस्थ जसं बहिष्कार टाकण्यासाठी निर्णय घेतला तसाच हा बहिष्कार उठून आपापल्या पक्षाचा प्रचार करण्यासाठी आज आम्ही गावाला एक निर्णय घेणार आणि उद्यापासून प्रचारामध्ये सर्वजण सक्ष सहकार्य होऊन हा बहिष्कार आम्ही मागे घेण्यास पात्र आहे.
ओके. आपण पाहिलं असेल इथल्या गावाचा जो मुद्दा होता गेल्या अनेक महिने जो गाजला, या अनुषंगानं इथल्या लोकप्रतिनिधींनी असेल, इथल्या अधिकाऱ्यांनी असेल चर्चा केलेली आहे आणि एकंदरीत सकारात्मक चर्चा आहे. त्यामुळे तामगावकर जो बहिष्काराचा जो त्यांनी मुद्दा मांडलेला आहे किंवा भूमिका घेतलेली आहे ती आजच्या घडीला मावळेल आणि उद्यापासून आम्ही सक्रिय होऊ आणि अ, या निवडणुकीत देखील अ, सहभागी होऊ असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. सध्या मी इथंच थांबतो, भेटूया एका नव्या विषयासह. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.